एखाद्या पोराला जर एखादी मुलगी आवडली आणि हट्टाने त्याने तिच्याशी love marriage केलंच आणि ती घरात आली ना, तर त्या मुलाची आई काय करते माहिती आहे का? त्या मुलाची आई त्या मुलीला सुख मिळणार नाही याची पुरेपूर तयारी करत असते. तुम्हाला सांगते, त्या मुलीला ना लग्न होऊन घरात आली ना, तिचं माप ओलांडून सुद्धा देत नाहीत नीट तिला, कामाला जुंपवतात. आणि कामही असं करायला लावतात ना की तिला किचनमध्ये एकदा घातली ना की ही सासू घरात किचनच्या बाहेर निघते, काडीच्याही कामाला हात लावत नाही. ती पोरगी रात्रंदिवस बिचारी राब राब राबत असते नवऱ्यासाठी. का तर नवऱ्याला वाईट वाटायला नको, त्याच्या आईला काही बोलायला नको. ते सासू जे काय बोलेल ती बिचारी ऐकत असते, त्याबद्दल वादच नाही. पण ह्या सासूला जरा पण तिची दया येत नाही. लिकी तिच्या उशा पायशाला असते तो, म्हणजे जवळपास असतात राहायला. सुनेला लेकरू असतं, पण घरातलं काम ते लेकरू सोडून ही बोकळते लेकीकडं जाऊन तिच्या पार्लरमध्ये जाऊन बसन, वॅक्सिंग करेल, फेशियल करेल, तिच्या घरी जाऊन भांडी घासल, तिच्या लेकींला खायला घालन, तिचे तिचे कार्टे सांभाळल ती. पण तिच्या पोटच्या लेकाचं पोर सांभाळायला आहे ना ती मरते. तिच्या हातापायाच्या लगेच नाड्या अशा सरकतात ना, हलतच नाही जागेवरून. ती बिचारी पोरगी सगळा स्वयंपाक करते, काम करते, दिवसभर घरातलं काम करते, लेकरू सांभाळते, पण ह्यांना काही पडलेलीच नसते तिची. वरून ती खायला बसली ना की तिच्या खाण्याचं माप काढलेलं जातं. ती रात्रंदिवस काम करते, सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत ती पोरी कामाला झोपलेली असते, जराही आराम भेटत नाही. दुपारी जरा काम करायचं, पाणी पाण्याचा जर प्रॉब्लेम असेल ना, ती पोरगी खालून दोन दोन बॅरल पाणी आणते, दोन दोन तास.